गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आमच्या वहिनी पांडुळे वहिनी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या काँग्रेसच्या अध्यक्षा सुंदरताई ओव्हाळ, आमचे नेहमी आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे भाऊ भालेरावजी, आई फाउंडेशनच्या अध्यक्षा, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय बंधू भगिनींनो, या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की शशीभाऊंचं आणि त्यांच्या मिसेसचं सर्वात प्रथम मी कौतुक करेन, कारण सामाजिक बांधिलकीची जाणीव लक्षात घेऊन वर्षभर ते कुठल्या ना कुठल्या रीतीने कार्यक्रम या ठिकाणी घेत असतात आणि आपल्या महिला भगिनींना, कधी लहान मुलांना शालेय साहित्य वाटप असेल, काही ना काही कार्यक्रम त्यांचे नेहमी चालू असतात. तर मला वाटतं आपल्याला सर्वांना एक वेगळी संधी त्या निमित्तानं मिळते आणि आपल्यातले जे काही कलागुण असतील ते त्या निमित्तानं बाहेर येतात आणि आपले एक छान म्हणजे गणपती उत्सवाच्या मध्ये आपण सर्वजण अतिशय भक्तिमय वातावरणात असताना घरातलं तर सगळ्या महिला भगिनी माझ्या करावंच लागतं त्यांना, जे आरती असेल, गणपती असेल, पण या मंडळात सुद्धा येऊन त्या सर्वजण काम करत असतात आणि अशा प्रकारच्या स्पर्धा म्हणजे खरोखरच एक पर्वणी असते आणि या स्पर्धा या ठिकाणी पार पडल्या. मला ज्यांनी ज्यांनी या स्पर्धांमध्ये भाग घेतला, शेवटी बक्षिसं सर्वांनाच आपल्याला देता येत नाही, पण ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करते. आणि विशेषतः जे आमची एक भगिनी या ठिकाणी नववा महिना असताना सुद्धा तिने या स्पर्धेमध्ये भाग घेतला, तर तिचं मी विशेष कौतुक करेन. त्याचप्रमाणे स्वातीताई जाधव गेले अनेक वर्ष मी त्यांना ओळखते आणि त्यांचं जे उत्साह आहे तो खरोखर कौतुकास्पद आहे. आणि ज्या माझ्या महिला भगिनी ज्यांना ज्यांना आज पैठणी मिळाली आहे त्या सर्वांचे खूप खूप आभार, खूप खूप अभिनंदन. असंच यापुढेही तुम्ही स्पर्धांमध्ये भाग घेत राहा. आणि शशीभाऊ, तुमच्या दोघांचे विशेष आभार, दत्ताभाऊचे आभार, भालेरावजींचे आभार, सुंदरताईचे आभार.
या ठिकाणी संध्याकाळी सहा वाजल्यापासून या ठिकाणी महिला जमल्यात. एवढा उशीर झाला तरी देखील महिला न डगमगता या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिल्या आणि सर्व खेळ जे जे खेळ घेतले त्या खेळामध्ये प्रावीण्य झाले आणि या सर्वांना या ठिकाणी बक्षिसे मिळाले. त्यामुळं या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि विशेषतः आमचे इंजिनियर भाऊ पांडुळे यांचं सर्वांचं या कार्यक्रमाला सहभाग झाला. आणि त्याचप्रमाणे तीन तास जवळजवळ या कार्यक्रमाची शूटिंग करतायत दत्ताभाऊ सूर्यवंशी याचं देखील आभार मानावंच लागणार आहे. आणि संदीप बेशे आणि सर्व महिलांना हसून हसून बेजार केलंय की आणि खेळामध्ये त्यांनी खूप काय हसवलं, महिला पण त्यांना प्रतिसाद दिल्या, त्यामुळे संदीप भाऊचा देखील या मंडळाच्या वतीनं आभार मानतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.